सर्वांना नमस्कार. फक्त पाणी या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, वराहमिहिरचे तत्वज्ञान व विज्ञानाद्वारे पाणी शोध श्री रामदास माने साहेब शाखा अभियंता परभणी यांना छत्रपती संभाजीनगर येथे सुंदरनगरमध्ये प्लॉटवर आपण त्यांना 3 मशीनद्वारे पॉईंट दिला. अत्यंत कमी पाण्याचं क्षेत्र आहे सुंदरनगर संभाजीनगरमध्ये. तिथं बोरवेलला शक्यतो पाणी मिळत नाही. ज्यांना पाणी लागलेलं आहे ते बोरवेल जवळपास अगदी 5 मिनटं वगैरे चालणारे पॉईंट आहेत तिथं आजूबाजूला. आणि इथून ह्या बोरवेलपासून केवळ 50 फूट अंतरावर पहिला बोर फेल गेलेला आहे. बघूया आपण ह्या 3 मशीनद्वारे बघितलं मित्रांनो आपण साहेबाकडे पाणी. ही मशीन जिथं पाणी असेल तिथं फिरते, ही मशीन ज्या दिशेनं पाणी येतं त्या दिशेनं फिरते आणि या मशीनद्वारे जमीन स्कॅन केली जाते. माने साहेबाकडे आपण प्लॉटवर गेल्यानंतर बघितलं, तिथं आजूबाजूला परिस्थिती साहेबांनाही तिथली परिस्थिती जाणीव होती. त्यामुळे साहेब म्हणे इथं मला पॉईंट घ्यायला खूप प्रॉब्लेम वाटत आहे, इथं फेल जाण्याची दाट शक्यता आहे, कारण बाजूला नेमकाच घेतलेला एक पॉईंट तिथं फेल गेलेला होता यांच्या प्लॉटपासून 50 फूट अंतरावर. तर बघा, मग आपण तिथं गेल्यानंतर ज्यावेळेस जमीन स्कॅन केली त्यावेळेस या कमी पाण्याच्या क्षेत्रातही थोड्याफार प्रमाणात कुठं पाणी मिळू शकतं याचा आपण अंदाज काढला आणि ते लक्षात आलं आपल्या की कुठं पाणी मिळू शकतं. आपल्याला स्कॅनिंगनं सांगितलं की इथं पाणी मिळू शकतं आणि प्रत्यक्षात साहेबांनी 8 दिवसाआधी बोर घेतला. या पद्धतीनं साहेबांनी इथं प्रत्यक्षात बोरवेल घेतल्यानंतर याच्यात मोटर देखील टाकली, बऱ्यापैकी साहेबांना पाणी मिळालं आणि त्यांचा बांधकामाचा प्रश्न तरी पाण्याचा मिटलेला आहे. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो की आपण जे करत आहोत हे प्रयत्न करतो फक्त, शेवटी आपण निसर्गाला चॅलेंज देऊ शकत नाही. जमिनीच्या पोटात काय आहे आपण कधीही जरी मशिनरी असली तरी 100% गॅरंटीनं आपण सांगू शकत नाही की पाणी इथं मिळेलच म्हणून. म्हणून मी प्रत्येक व्हिडिओत सांगतो की ज्यांना 100% गॅरंटी हवी आहे कृपया त्यांनी मला कॉल करू नये. पुन्हा नवीन व्हिडिओत मित्रांनो लवकरच भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.